श्रोते हो, अज्ञात लेखकाला त्याचे श्रेय देऊन लोच्या झाला रे हा विनोदी किस्सा तुमच्यापुढे सादर करते. गेल्या महिन्यात जयपूर दिल्ली फ्लाईटमध्ये मला एक छान सोबत लाभली. आधुनिक राहणी, आवाजात माधुर्य, प्रसन्न आणि आकर्षक व्यक्तिमत्व. तसे मी ऑफिसच्या कामानिमित्त पुणे ते दिल्ली, जयपूर असा विमान प्रवास करत असतो. पुण्यात मयूर कॉलनी कोथरूड येथे मोठा दोन बेडरूमचा प्रशस्त फ्लॅट आणि सुंदर पत्नी असते. आईवडील अधूनमधून येत असतात. लग्न झाले असले तरी सुंदर मुलींबरोबर गप्पा मारण्याची आणि फ्लर्ट करण्याची आवड. आणि अशा वेळी मी विवाहित असल्याचे शक्यतो सांगत नाही. आणि आज ती प्रवासात भेटली. मीच बोलत होतो. तिच्याकडून फक्त हो का, अरे वा, छानच, सुरेख असं येत होतं. मी फोन नंबर मागितला, त्याला स्पष्टपणे गोड नकार दिला. तरीही मी कागदावर लिहून दिलेला माझा नंबर तिने पर्समध्ये हळूच ठेवला. तेही नसे थोडके. लगेज बेल्टवर आलेली तिची बॅग मी उचलून तिला सुपूर्द केली. ती, thanks. मी अबोली. मी म्हणलो, अगदी नावाप्रमाणे. अबोली लाजली. मी प्रशांत. ती म्हणली, नावाप्रमाणे बिलकुल नाही. दोघेही खळखळून हसलो. ती, take care, see you, bye. मी, पुण्यात आलात तर फोन करा. ती, नक्की. परवा फोनवर तोच मधुर आवाज. मी पुढच्या आठवड्यात पुण्यास येते. तीन दिवस मुक्काम आहे. तुम्हाला वेळ असल्यास भेटू. तुझ्यासाठी वेळच वेळ. मी रजा घेईन अबोली. मी पुटपुटलो मनातल्या मनात. जरूर भेटू. मी तुमच्यासाठी काढीन वेळ. हे मात्र स्पष्ट तिला ऐकू येईल असे. मुक्काम कुठे असणार? माझ्या मैत्रिणीकडे. तुम्ही मैत्रिणीचा ॲड्रेस पाठवा, मी घ्यायला येईन. आपण डिनरला जाऊ. अबोली ॲड्रेस टाईप करत होती. ओ नो, माझीच सोसायटी, माझाच ॲड्रेस. मी धास्तावलो. गप्पांच्या ओघात मी मुद्दामच सांगितले होते की आईवडील माझ्यासाठी मुली बघतायत. मला कुणी पसंतच पडत नाही, कारण मला फक्त सुंदर नाही पण हुशारही मुलगी हवी आहे, अगदी तुमच्यासारखी. अबोलीची मैत्रीण माझ्या ओळखीचीच नव्हे तर माझीच सौभाग्यवती होती. जगलो वाचलो तर सांगेन पुढे काय झालं ते.